तर इकडे या हल्ल्याबाबतचे एक एक अपडेट्स येत असतानाच आणखी एक महत्त्वाची बातमी येते, ती म्हणजे हल्ल्याच्या एक दिवस आधी एका संशयित दहशतवाद्यानं संवाद साधल्याचा दावा जालन्यातल्या एका पर्यटकानं केलाय. आदर्श राऊत असं या पर्यटकाचं नाव आहे. तू काश्मिरी दिसत नाहीस, तू हिंदू आहेस का, असा प्रश्न त्या संशयितानं विचारल्याचं साम टीव्हीशी बोलताना आदर्श राऊत यांनी सांगितलंय. ला जाऊन आलेले पर्यटक आदर्श राऊत यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी अक्षय शिंदे यांनी.
काश्मीर येथील पहलगाम येथे दहशतवाद्यांनी भ्याड हल्ला केला आणि या हल्ल्यामध्ये जवळपास सव्वीस जण जे आहेत ते अ, मृत्युमुखी पडलेले आहे. खरं तर पहलगाम येथे फिरण्यासाठी जालन्यातील तीन कुटुंब गेलेले होते आणि अ, राऊत कुटुंब जे ते आता जालन्याला दाखल झालेले आहे आणि त्यांच्या त्यांचा काही अनुभव आहे तो त्यांच्याकडनं आपण जाणून घेणार आहोत.
एक दीड वाजता साधारणतः आम्ही अम, पहलगाम इथे पोहोचलो आणि वरती अम, ते हॉर्सनी किंवा पायी असं घोड्याने किंवा पायी असं जावं लागतं. तर तिथे पाच सहा लोक आले आणि त्या पाच सहा लोकांपैकी एकाने मला विचारलं, अरे तुम्ही काश्मीरी आहात का? मी म्हणलं नाही, मी तर इथलाच आहे म्हणलं. ते म्हणे, नाही तुम्ही काश्मीरी वाटत नाही, तुम्ही हिंदू आहात का म्हणे. म्हणलं नाही. एक दोन दिवसानंतर जेव्हा आपल्या एजन्सीजनी त्याचे जे स्केचेस रिलीज केले त्यापैकी मला एक अ, माझ्या वडिलांना मी सांगितलं, बाबा हे स्केचेस जे रिलीज केले त्यापैकी एक व्यक्ती मला बोललेला आहे हा. माझ्या वडिलांनी बोलले आपलं कर्तव्य बनतं, आपण एजन्सीजला हे सांगितलं पाहिजे. तर आम्ही तिथं घाबरलेलो होतो, फार तणावाचं वातावरण होतं, आम्हाला परत यायचं होतं. त्यामुळे आम्ही ईमेलद्वारे ती एन आय एला माहिती दिली होती.
Akshay Shinde, Saam T V news, Jalna.